नमस्कार. आजच्या आपल्या या चर्चेत सगळ्यांचं स्वागत. आज आपल्याकडे खूप इंटरेस्टिंग माहिती स्रोत आहे, एका श्रोत्याने पाठवलाय. शीर्षक आहे स्वतःला ओळखा 10 प्रश्न. आणि यात स्वतःला जरा जास्त चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी 10 प्रश्न दिलेत. विचार करायला लावणारे प्रश्न आहेत.
हो, नक्कीच.
या माहिती स्रोताचं म्हणणं असं आहे की म्हणजे खरी ओळख शोधायला आपण बाहेर बघतो, पण खरी उत्तरं आतून योग्य प्रश्न विचारल्याने मिळतात.
बरोबर.
आणि यात जे 10 प्रश्न दिलेत ना, ते वरवरचे नाहीत. त्यांची प्रामाणिक उत्तरं दिलीत तर स्वतःबद्दल काहीतरी नवीन, कदाचित अनपेक्षित असं काहीतरी कळू शकतं, असा हा स्रोत म्हणतो.
अगदी.
तर मग आज आपण याच 10 प्रश्नांवर बोलूया. आपलं उद्दिष्ट हे आहे की हे जे विशिष्ट प्रश्न आहेत, म्हणजे जसे या स्रोतात मांडले आहेत, त्यातून स्वतःच्या ओळखीचे नेमके कोणते पैलू समोर येतात आणि काय शिकायला मिळतं. आपण जरा त्यांच्या रचनेवर आणि अर्थात त्यातून काय अर्थ निघतो यावर लक्ष देऊ.
अगदी. मला वाटतं आत्मचिंतनासाठी ना असे फोकस केलेले प्रश्न खूप परिणामकारक ठरू शकतात. आणि महत्वाचं म्हणजे हा स्रोत फक्त प्रश्न देत नाहीये, तर ते एका विशिष्ट क्रमाने मांडली आहेत. त्यामुळे विचार प्रक्रिया हळूहळू खोलवर जाते.
अच्छा.
हो, हे फक्त उत्तरं शोधणं नाहीये, तर स्वतःच्या आत डोकावून बघण्याची, आंतरिक जगाकडे लक्ष देण्याची संधी आहे. पाहूया हे प्रश्न आपल्याला कुठे घेऊन जातात.
चला तर मग सुरुवात करूया. यातला पहिला प्रश्न हा थेट आपल्या अस्तित्वाच्या गाभ्यालाच हात घालतो. प्रश्न आहे, स्वतः असल्याची, म्हणजे एकदम अस्सल मी असल्याची खरी भावना तुम्हाला नक्की केव्हा येते? म्हणजे एकटे असताना की जवळच्या मित्रांसोबत, कामावर काहीतरी महत्त्वाचं करताना किंवा काहीतरी नवीन तयार करताना, कोणाला मदत करताना, कधी?
हा खूप खूप महत्वाचा प्रश्न आहे, कारण तो विचारतो की तुमची खरी ओळख, तुमचं कोर सेल्फ कुठे आणि कसं समोर येतं. आणि स्रोतामध्ये यावर भर दिलाय की ही भावना फक्त जागेवर अवलंबून नाहीये, तर तुम्ही काय करत आहात त्या कृतीवर जास्त अवलंबून आहे.
अच्छा.
म्हणजे कोणत्या परिस्थितीत तुम्ही सगळ्यात सुरक्षित, सहज आणि स्वतःच्या मूळ स्वभावाशी जोडलेले असता, यावर हा प्रश्न प्रकाश टाकतो.
हे इंटरेस्टिंग आहे. म्हणजे फक्त एकांतात असे उत्तर नाही चालणार.
नाही.
एकांतात असताना तुम्ही काय करत आहात यावर ते अवलंबून आहे.
बरोबर.
अगदी.
म्हणजे समजा एकांतात पुस्तक वाचताना वेगळी भावना असेल आणि एकांतात नुसती चिंता करत बसलो असेल तर वेगळीच असेल.
तंतोतंत.
याचा अर्थ कोणत्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज किंवा कोणत्या स्टेट ऑफ बीइंगमध्ये तुम्हाला स्वतःच्या अगदी जवळ असल्यासारखं वाटतं?
हो, आणि ही भावना माहितीये का, तुमच्या ऊर्जेच्या पातळीशी पण जोडलेली आहे, एनर्जी लेव्हल्सशी. ज्या परिस्थितीत किंवा कृतीत तुम्हाला स्वतः असल्याची भावना येते, तिथे तुमची ऊर्जा नैसर्गिकरित्या वाढते किंवा टिकून राहते.
खरे. या स्रोतानुसार हे ओळखणं महत्वाचं आहे, कारण यातून तुम्हाला कळतं की तुमच्यासाठी कोणतं वातावरण किंवा कोणती कामं खऱ्या अर्थाने रिचार्जिंग आहेत आणि कोणती ऊर्जा खेचणारी, ड्रेनिंग आहेत.
हां, बरोबर. या पहिल्या प्रश्नाच्या ऊर्जेच्या कनेक्शनला धरूनच दुसरा प्रश्न विचारलाय. तो आपल्याला मर्यादांच्या पलीकडे बघायला सांगतो. प्रश्न आहे, जर पैसा आणि वेळ समजायचं काही बंधनच नसतं, अमर्याद असतं सगळं, तर तुम्ही तुमचा दिवस कसा घालवला असता? तुमचा एक आदर्श दिवस कसा दिसतो?
हा प्रश्न आपल्या आंतरिक प्रेरणा म्हणजे इंट्रिन्सिक मोटिवेशन्स आणि खऱ्या आवडीनिवडी, पॅशन्स यांना थेट स्पर्श करतो. आणि इथे स्रोत एक थोडा वेगळा दृष्टिकोन मांडतोय. तो फक्त तुम्ही काय कराल असं नाही विचारते, तर तुम्ही कसा वेळ घालवाल यावर जोर देतोय.
हो.
म्हणजे फक्त कृती नाही, तर त्या कृतीमागची भावना काय असेल, वेग काय असेल, दृष्टिकोन काय असेल, हे महत्वाचं आहे.
एवढं नाही तर समजा मी आरामात फिरेन, आजूबाजूचा निसर्ग बघत, कोणतीही घाई न करता, असं काहीतरी उत्तर अपेक्षित आहे?
हो, साधारण तसंच. कारण यातून फक्त तुमच्या आवडीच नाही कळत, तर तुमच्या ज्या मूळ गरजा आहेत ना, कोर नीड्स, त्या पण समोर येतात.
कोणत्या गरजा?
जसं की शांततेची गरज असेल, काहीतरी नवीन निर्माण करण्याची म्हणजे सर्जनशीलतेची गरज असेल, इतरांशी कनेक्ट होण्याची गरज असेल किंवा काहीतरी नवीन शिकण्याची गरज असेल. जेव्हा बाहेरचे दबाव नसतात, म्हणजे पैशाचा, वेळेचा, जबाबदाऱ्यांचा, तेव्हा आपण नैसर्गिकपणे याच गरजा पूर्ण करण्याकडे वळतो. हा प्रश्न त्या गरजा ओळखायला मदत करतो, ज्या कदाचित रोजच्या धावपळीत आपण विसरून जातो किंवा दुर्लक्ष करतो.
खरंय, खरंय. आपण अनेकदा काय करायला हवं याच्या ओझ्याखाली इतके असतो की खरंच काय करायला आवडतं हे कुठेतरी मागे पडतं. हा प्रश्न त्या दाबलेल्या इच्छांना पुन्हा समोर आणू शकतो. अच्छा, आता तिसऱ्या प्रश्नाकडे जाऊया. हा आपल्या मूल्यांकनाशी संबंधित आहे. प्रश्न असा आहे, कोणत्या प्रकारची प्रशंसा म्हणजे कौतुक तुम्हाला सर्वात जास्त आनंद देतं आणि महत्त्वाचं वाटतं? तुमच्या दिसण्याबद्दलचं, बुद्धिमत्तेबद्दलचं, तुमच्या दयाळूपणाबद्दल, क्रिएटिव्हिटीबद्दल की अजून कशाबद्दल?
या प्रश्नाच्या मागे ना आपली जी मूळ मूल्य आहेत, कोर व्हॅल्यूज, त्याची संकल्पना आहे. आपल्याला ज्या गोष्टीचं कौतुक अगदी मनापासून आवडतं, ती गोष्ट आपल्यासाठी खऱ्या अर्थाने महत्वाची असते.
बरोबर.
आणि स्रोत इथे एक सूक्ष्म मुद्दा मांडतोय. केवळ कशाची प्रशंसा आवडते हे नाही, तर कोणाकडून आलेली प्रशंसा जास्त महत्वाची वाटते याचाही विचार करायला हवा.
अरे वा, हा तर खूपच महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे समजा मला माझ्या कामाबद्दल कौतुक आवडतं, पण ते माझ्या बॉसकडून आलेलं जास्त महत्वाचं वाटतं की सहकाऱ्यांकडून की कुटुंबाकडून?
हो ना.
यातून आपल्यासाठी नक्की कोणती नाती महत्वाची आहेत आणि आपल्याला मान्यता कुठून हवी आहे, म्हणजे सोर्सेस ऑफ व्हॅलिडेशन, ते स्पष्ट होतं.
बरोबर. आणि कोणत्या प्रकारची प्रशंसा आपल्याला समाधान देते हे आपल्या स्वओळखीचा म्हणजे सेल्फ आयडेंटिटीचा एक महत्वाचा भाग आहे.
जर तुम्हाला तुमच्या प्रयत्नांची प्रशंसा आवडत असेल तर कदाचित तुमच्यासाठी ग्रोथ माइंडसेट महत्वाचा आहे. जर दयाळूपणाची आवडत असेल तर सहानुभूती आणि सामाजिक संबंध महत्वाचे आहेत. यातून कळतं की आपण स्वतःला कसं पाहतो आणि इतरांनी आपल्याला कसं पाहावं अशी आपली इच्छा असते.
आणि हे नकळतपणे आपल्या वागण्यावर पण परिणाम करत असेल, नाही का? आपण त्या गोष्टी जास्त करतो ज्यासाठी आपल्याला चांगलं फीडबॅक मिळतं.
अगदी.
आता चौथा प्रश्न पाहूया. हा आपल्या क्षमतेबद्दलच्या कल्पनांना आव्हान देतो. प्रश्न आहे, शेवटचं असं कधी झालं की तुम्ही स्वतःलाच आश्चर्यचकित केलं, कारण तुम्ही असं काहीतरी केलं जे तुम्हाला स्वतःला वाटत होतं की शक्यच नाहीये?
हा प्रश्न थेट जोडलेला आहे स्वकार्यक्षमतेशी. सेल्फ एफिकेसी म्हणतात त्याला. म्हणजे स्वतःच्या क्षमतेवर आपला किती विश्वास आहे. जेव्हा आपण स्वतःला आव्हान देतो आणि त्यात यशस्वी होतो तेव्हा हा विश्वास वाढतो. या स्रोतामध्ये याला लिमिट ब्रेकिंग मोमेंट असं म्हटलंय.
लिमिट ब्रेकिंग मोमेंट, छान शब्द आहे.
हो, असे क्षण फक्त आत्मविश्वास नाही वाढवत, तर आपल्या स्वतःबद्दलच्या ज्या कल्पना असतात ना, सेल्फ कन्सेप्ट, त्याला पण विस्तारतात.
मला वाटतं असे क्षण खूप शक्तिशाली असतात. ते आपल्याला आठवण करून देतात की अरे, आपल्या क्षमता काही स्थिर नाही आहेत, त्या वाढू शकतात. पण इथे एक प्रश्न येतो मनात. काही वेळा आपण अपयशी पण ठरतो. त्या अनुभवाकडे कसं बघायचं? याबद्दल स्रोत काही सांगतो का?
सांगत, पण गर्भितार्थ असा आहे की फक्त यशस्वी क्षणच नाही तर अयशस्वी प्रयत्न पण महत्वाचे आहेत, कारण ते आपल्याला आपल्या मर्यादांची जाणीव करून देतात आणि पुढच्या वेळी अधिक तयारीनिशी प्रयत्न करायला शिकवतात.
अच्छा.
महत्वाचं काय आहे तर प्रयत्न करणं आणि स्वतःच्या कम्फर्ट झोनच्या बाहेर पाऊल टाकणं, हाच तो ग्रोथ माइंडसेट, जिथे आव्हानं म्हणजे शिकण्याची संधी असं मानलं जातं.
म्हणजे स्वतःला आश्चर्यचकित करत राहण्याचा प्रयत्न करत राहणं महत्वाचं आहे. ओके. आता पाचवा प्रश्न. हा भूतकाळ आणि वर्तमानाला जोडतो. थोडा काल्पनिक आहे, पण विचार करायला लावणारा नक्कीच आहे. प्रश्न असा, जर तुमच्या लहानपणीचा स्व, म्हणजे तुमचं बालपणीचं रूप, आज तुमचं आयुष्य पाहू शकलं, तर त्यांना कोणत्या गोष्टीचा सगळ्यात जास्त अभिमान वाटेल आणि कोणत्या गोष्टीबद्दल ते कदाचित प्रश्न विचारतील किंवा गोंधळून जातील?
हा प्रश्न म्हणजे एका अर्थाने आपल्या भूतकाळातल्या आशा आकांक्षांच्या आरशात आजचं वास्तव पाहण्यासारखं आहे. लहानपणी आपली मूल्य काय होती, अपेक्षा काय होत्या, स्वप्न काय होती आणि आजचं आपलं जीवन त्या स्वप्नांशी किती जुळतंय. स्रोतानुसार हा प्रश्न फक्त नॉस्टॅल्जियासाठी नाहीये, तर आपली मूल्य, आपले प्राधान्यक्रम, प्रायोरिटीज यात काय बदल झाले आहेत हे समजून घेण्यासाठी आहे.
यात एक गमतीशीर विचार आहे खरंच. लहानपणी कदाचित अगदी साध्या गोष्टींचा अभिमान वाटला असता, जसं की अरे वा, तू किती उंच झालास, किंवा मस्त, तुझ्याकडे गाडी आहे.
हो.
पण त्याचवेळी कदाचित तो लहानपणीचा मी विचारेल की अरे, तू अजून चित्र का नाही काढत, किंवा तू पूर्वीसारखा मनमोकळा का नाही हसत आता?
अगदी अगदी. यातून दोन गोष्टी कळतात.
एक, आपण आपल्या मूळ स्वभावाशी, आपल्या लहानपणीच्या खऱ्या आवडीनिवडींशी किती जोडलेले आहोत हे तपासता येतं. आणि दोन, आजच्या आपल्या ज्या निवडी आहेत, ज्या तडजोडी आहेत, त्यांचं आपल्या मूळ मूल्यांच्या दृष्टिकोनातून परीक्षण करता येतं.
बरोबर.
लहानपणीचा स्व हा आपल्या अंतरात्म्याचा आवाज असू शकतो, जो आपल्याला आठवण करून देतो की आपल्यासाठी खरंच काय महत्वाचं होतं.
खरंच आत्मपरीक्षणाचा एक वेगळाच मार्ग आहे हा. आता आपण आपल्या भावनिक जगात येऊया. सहावा प्रश्न हा नकारात्मक भावनांबद्दल आहे. कोणती नकारात्मक भावना तुम्हाला सर्वात जास्त वेळा जाणवते? राग, भीती, अपराधीपणा, मत्सर की दुःख? आणि सहसा कोणत्या विशिष्ट परिस्थितीमुळे किंवा विचारामुळे ती भावना जागृत होते?
हा भावनिक जागरूकतेचा प्रश्न आहे, इमोशनल अवेअरनेस. स्रोत इथे स्पष्ट करतो की नकारात्मक भावनांना टाळण्याऐवजी किंवा दाबण्याऐवजी त्यांना समजून घेणं महत्वाचं आहे. कोणती भावना वारंवार येते हे ओळखणं हा पहिला टप्पा झाला. दुसरा आणि जास्त महत्वाचा टप्पा म्हणजे त्या भावनेचा मूळ स्रोत काय आहे, ट्रिगर काय आहे हे ओळखणं.
आणि हे ट्रिगर्स तर खूप वेगवेगळे असू शकतात, नाही का? कामाचा ताण असेल, नातेसंबंधातले प्रॉब्लेम्स असतील, भविष्याची चिंता असेल किंवा अगदी स्वतःबद्दलचे नकारात्मक विचार.
हो.
स्त्रोत या ट्रिगर्सना ओळखण्यावर इतका भर का देतो?
कारण एकदा का तुम्हाला तुमच्या भावनिक प्रतिक्रियेचं मूळ कारण समजलं की तुम्ही त्या भावनेला अधिक प्रभावीपणे हाताळू शकता. उदाहरणार्थ, जर तुम्हाला सारखा राग येत असेल आणि त्याचं कारण माझ्या बोलण्याकडे कोणी लक्ष देत नाही असं असेल, तर तुम्ही राग व्यक्त करण्याऐवजी तुमचं म्हणणं अधिक प्रभावीपणे कसं मांडायचं यावर काम करू शकता. किंवा समजा भीती वाटत असेल, तर ती भीती नेमकी कशाची आहे, अपयशाची, नकाराची, हे समजून त्यावर मात करण्यासाठी काय करता येईल हे शोधू शकता. हे भावनिक नियंत्रणासाठी, इमोशनल रेग्युलेशनसाठी खूप आवश्यक आहे.
म्हणजे भावनांना शत्रू न मानता त्यांना आपल्याबद्दल काहीतरी सांगणारे संदेशवाहक म्हणून बघायचं, हा दृष्टिकोन आहे.
अगदी.
याच भावनिक धाग्याला धरून सातवा प्रश्न आहे आपल्या सामाजिक संबंधांबद्दल. तो विचारतो, कोणत्या प्रकारचे लोक तुमची ऊर्जा लवकर संपवतात किंवा खेचून घेतात आणि याउलट कोणत्या प्रकारचे लोक तुम्हाला उत्साही करतात किंवा तुमची ऊर्जा परत देतात.
एनर्जी मॅनेजमेंट म्हणू शकतो. स्रोत इथे दोन प्रकारचे लोक ओळखायला सांगतो. एनर्जी वॅम्पायर्स म्हणजे ऊर्जा शोषून घेणारे आणि एनर्जी रेडिएटर्स म्हणजे ऊर्जा देणारे.
एनर्जी व्हॅम्पायर्स आणि एनर्जी रेडिएटर्स.
हो, हे ओळखणं महत्वाचं आहे, कारण आपले जे नातेसंबंध आहेत ते आपल्या मानसिक आणि भावनिक स्थितीवर थेट परिणाम करतात.
पण हे ओळखणं नेहमीच सोपं नसतं.
कधीकधी जवळचे मित्र किंवा कुटुंबीय सुद्धा नकळतपणे आपली ऊर्जा खेचू शकतात असं वाटतं. यावर स्रोत काही उपाय सांगतो का?
थेट उपाय नाही देत, पण जाणीव निर्माण करण्यावर भर आहे, अवेअरनेस. एकदा का तुम्हाला जाणीव झाली की विशिष्ट व्यक्तींच्या संगतीत तुम्हाला थकल्यासारखं वाटतं किंवा चिडचिड होते किंवा निरुत्साही वाटतं, तर मग तुम्ही त्या संबंधांमध्ये निरोगी सीमा म्हणजे हेल्दी बाउंड्रीज कशा आखायच्या याचा विचार करू शकता.
सीमा आखणं म्हणजे?
म्हणजे संबंध तोडणे असा अर्थ नाहीये नेहमी, पण किती वेळ द्यायचा, कोणत्या विषयांवर बोलायचं किंवा भावनिकदृष्ट्या किती गुंतवायचं स्वतःला याबद्दल अधिक सजग होणं. आणि त्याचवेळी जे लोक तुम्हाला सकारात्मक ऊर्जा देतात त्यांच्यासोबत जास्त वेळ घालवण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करणं.
म्हणजे आपल्या सोशल सर्कलचं एक प्रकारचं एनर्जी ऑडिट करण्यासारखं झालं हे.
बरोबर.
आता आठवा प्रश्न. हा आपल्याला एका कठीण परिस्थितीत विचार करायला लावतो. प्रश्न आहे, जर अचानक तुमची सगळी भौतिक मालमत्ता म्हणजे घर, पैसा, वस्तू सगळं नाहीसं झालं, तर तुमच्याकडे उरलेली कोणती एक गोष्ट, मग ते एखादं कौशल्य असेल किंवा मानसिक दृष्टिकोन असेल किंवा एखादं नातं, तुम्हाला पुन्हा उभं राहायला सगळ्यात जास्त मदत करेल?
हा प्रश्न आपल्या आंतरिक लवचिकतेवर म्हणजे रेझिलियन्स आणि आपल्या मूळ सामर्थ्यावर, कोर स्ट्रेंथ्सवर प्रकाश टाकतो. जेव्हा बाहेरचे सगळे आधार निघून जातात, तेव्हा आपल्या आत असं काय टिकून राहतं जे आपल्याला पुन्हा सुरुवात करण्याची शक्ती देतं? स्रोत इथे विचारतो की तुमची खरी संपत्ती काय आहे?
आणि याचं उत्तर प्रत्येकासाठी खूप वेगळं असू शकतं, नाही का?
नक्कीच.
कोणासाठी ते एखादं स्किल असेल, जसं स्वयंपाक, कोडिंग, शिकवणं. कुणासाठी त्यांची सकारात्मक मानसिकता असेल, आशावाद, प्रॉब्लेम सॉल्व्हिंग ॲटिट्यूड. तर कुणासाठी एखादं घट्ट नातं, पार्टनर, कुटुंब, एखादा गुरु. या प्रश्नाचा उद्देश काय आहे नक्की?
उद्देश हा आहे की आपण आपल्या खऱ्याखुऱ्या, कधीही नष्ट न होणाऱ्या संसाधनांची ओळख करून घ्यावी, इनडिस्ट्रक्टेबल रिसोर्सेस. अनेकदा आपण भौतिक गोष्टींना किंवा पदांना खूप जास्त महत्त्व देतो, पण हा प्रश्न आपल्याला आठवण करून देतो की आपली खरी ताकद आपल्या आत असते, आपल्या कौशल्यांमध्ये, आपल्या विचार करण्याच्या पद्धतीत आणि आपल्या नातेसंबंधांच्या क्वालिटीमध्ये. हे ओळखल्याने कठीण काळातही आशा आणि आत्मविश्वास टिकून राहतो.
खरंच हा प्रश्न आपल्या मूलभूत आधार प्रणाली, फंडामेंटल सपोर्ट सिस्टम्स काय आहेत यावर विचार करायला लावतो. छान. आता नववा प्रश्न. हा भविष्याकडे बघतोय. प्रश्न आहे, आतापासून 10 वर्षांनी तुम्ही स्वतःची कल्पना करा. त्या भविष्यातल्या स्वमध्ये आजची कोणती एक गोष्ट तशीच राहावी अशी तुमची इच्छा आहे आणि आजची कोणती एक गोष्ट निश्चितपणे बदललेली असावी अशी तुमची आशा आहे?
हा प्रश्न वैयक्तिक विकासाच्या ध्येयांशी, पर्सनल ग्रोथ गोल्स आणि आकांक्षांशी, ॲस्पिरेशनशी जोडलेला आहे. यात दोन भाग आहेत.
पहिला भाग विचारतो की तुमच्यातला कोणता गुण, कोणती सवय किंवा कोणतं मूल्य तुम्हाला भविष्यातही जपायचं आहे. हे तुमच्या ओळखीचा स्थिर भाग दर्शवतं, कॉन्स्टंट पार्ट, ज्याला तुम्ही महत्त्व देता.
उदाहरणार्थ, एखाद्याला वाटेल की 10 वर्षांनी पण माझा सेन्स ऑफ ह्युमर तसाच राहावा किंवा माझी शिकण्याची आवड, क्युरिओसिटी तशीच राहावी.
अगदी. आणि दुसरा भाग विचारतो की तुम्हाला स्वतःमध्ये काय बदल हवा आहे, कोणती सवय सोडायची आहे, कोणता नवीन गुण मिळवायचा आहे किंवा कोणत्या परिस्थितीत बदल हवा आहे. हे तुमच्या विकासाची दिशा दाखवतं, डिरेक्शन ऑफ ग्रोथ. या दोन्ही भागांमध्ये संतुलन महत्वाचं आहे. स्वतःच्या चांगल्या गोष्टी टिकवून ठेवणं आणि जिथे गरज आहे तिथे बदल घडवून आणणं. यात सध्याच्या स्थितीची स्वीकृती, ॲक्सेप्टन्स आणि भविष्यासाठीची दृष्टी, विजन, दोन्ही गोष्टी आहेत.
म्हणजे हा प्रश्न आपल्याला भविष्यातल्या आदर्श स्वची, आयडियल सेल्फची रूपरेषा बनवायला मदत करतो, पण त्याचवेळी आपल्या सध्याच्या चांगल्या गोष्टींना पण महत्त्व देतो, बरोबर. आणि आता शेवटचा 10वा प्रश्न हा जरा वेगळा आहे आणि कदाचित सगळ्यात जास्त पर्सनल आहे. प्रश्न आहे, अशी कोणती एक गोष्ट आहे जी इतरांनी तुमच्याबद्दल तुम्हाला कोणतंही स्पष्टीकरण द्यायची गरज न पडता आपोआप समजावून घ्यावी अशी तुमची खूप खोलवरची गुप्त इच्छा आहे?
हा प्रश्न आपल्या असुरक्षिततेशी, वल्नरेबिलिटीशी, आपल्या न बोललेल्या गरजांशी, अनस्पोकन नीड्स आणि आपल्या ओळखीच्या काही अत्यंत खाजगी पैलूंशी, प्रायव्हेट ॲस्पेक्ट्स ऑफ आयडेंटिटीशी जोडलेला आहे. आपल्या प्रत्येकाच्या मनात काहीतरी असं असतं जे आपल्याला शब्दात मांडायला अवघड वाटतं किंवा भीती वाटते, पण आपण आतून इच्छितो की समोरच्याने ते ओळखावं आणि स्वीकारावं.
जसं की उदाहरणार्थ, माझा बाहेरचा आत्मविश्वास हा फक्त वरवरचा आहे, आतून मी खूप हळवा आहे, किंवा मला मदतीची गरज आहे पण मी मागू शकत नाहीये, किंवा मी शांत बसतो याचा अर्थ मी रागावलो असा नाही तर मी विचारात आहे, अशा प्रकारच्या गोष्टी.
हो, अगदी तशा प्रकारच्या. ही जी अव्यक्त गरज आहे, अनएक्सप्रेस्ड नीड, किंवा समजून घेण्याची अपेक्षा आहे, ती आपल्या नातेसंबंधातल्या खोलवरच्या गरजा दाखवते. स्रोत असं सुचवतो की या प्रश्नावर विचार केल्याने आपल्याला स्वतःच्या कोणत्या पैलूंना अधिक स्वीकृतीची आणि सहानुभूतीची गरज आहे हे समजू शकतं आणि कदाचित ही गोष्ट आपण स्वतःही अजून पूर्णपणे स्वीकारलेली नसेल.
खरंच हा प्रश्न आपल्याला आपल्या आतल्या सर्वात नाजूक भागाकडे घेऊन जातो. तर या संपूर्ण चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की या श्रोत्याने पाठवलेल्या माहिती स्रोतातले हे 10 प्रश्न हे खरोखरच आत्मचिंतनासाठी खूप प्रभावी साधन आहेत.
नक्कीच.
जसं त्या स्रोतातच म्हटलंय, कधीकधी उत्तर शोधण्यापेक्षा योग्य प्रश्न विचारण्याची जी प्रक्रिया आहे आणि त्यात स्वतःला गुंतवून घेणं तीच जास्त महत्वाची असते.
अगदी बरोबर.
आणि हेही लक्षात ठेवायला हवं की ही जी आत्मशोधाची प्रक्रिया आहे ना, ती कधीही न संपणारी आहे. ही एक यात्रा आहे, काही अंतिम ठिकाण नाही.
हो.
आज या प्रश्नांची जी उत्तर आपल्याला मिळतील ती कदाचित 5-10 वर्षांनी बदलू शकतात, कारण आपले अनुभव बदलतात, ज्ञान वाढतं, प्राधान्यक्रम बदलतात.
खरंय.
त्यामुळे या प्रश्नांकडे एका विशिष्ट क्षणी स्वतःला तपासण्याची संधी म्हणून पाहायला हवं, काहीतरी अंतिम सत्य मिळालं असं नाही.
अगदी बरोबर. या प्रश्नांवर विचार करणं हा स्वतःकडे अधिक सहानुभूतीने आणि एका कुतूहलाने पाहण्याचा एक मार्ग आहे.
आणि जाता जाता एक विचार करण्यासाठी मुद्दा सोडून जाते.
हां.
या 10ही प्रश्नांच्या उत्तरांचा जर आपण एकत्रितपणे विचार केला तर त्यात काही विशिष्ट नमुने दिसतात का? पॅटर्न्स किंवा कदाचित काही विरोधाभास, कॉन्ट्राडिक्शन्स.
अच्छा, उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, समजा तुमच्या अमर्याद वेळेतल्या आदर्श दिवसात प्रश्न 2, शांतता आणि एकटेपणा महत्वाचा आहे, पण तुम्हाला खरी ऊर्जेची जाणीव प्रश्न 1 इतरांसोबत काम करताना जास्त होते. किंवा तुम्हाला तुमच्या दयाळूपणाची प्रशंसा आवडते, पण जी नकारात्मक भावना तुम्हाला सर्वात जास्त जाणवते ती राग आहे. असे विरोधाभास का आहेत, ते तुमच्या व्यक्तिमत्वाच्या गुंतागुंतीबद्दल काय सांगतात, याचा शोध घेणं हा आत्मशोधाच्या प्रवासातला पुढचा अजून रंजक टप्पा असू शकतो.